मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या सर्वात चर्चेत असणारं नाव म्हणजे माणिकराव कोकाटे. माणिकराव कोकाटे नेहमीच आपल्या बेताल वक्तव्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात सनसनी निर्माण करतात. माणिकराव कोकाटे हे महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या चर्चेचा विषय ठरले ते म्हणजे त्यांनी विधानसभेच्या अधिवेशनादरम्यान विधानसभेत खेळलेल्या रम्मीचा व्हिडिओ व्हायरल झाला. त्यानंतर हा रम्मीचा व्हिडिओ आणि इतर वक्तव्यामुळे सध्या माणिकराव कोकाटे यांच्यावरती हे प्रकरण चांगलं शेकताना दिसतंय. यावरती कोकाटे यांनी सारवासारव करण्यासाठी पत्रकार परिषद घेतली, पण या पत्रकार परिषदेत त्यांनी असा दावा केला की मी रमी खेळत नव्हतो, तर युट्यूबवरती आलेली रमीची ॲड स्किप करत होतो. पण या पत्रकार परिषदेत पुन्हा माणिकराव कोकाटे यांनी आणखी एक असंच वक्तव्य केलं ज्यामुळे ते पुन्हा एकदा चर्चेत आले. माणिकराव कोकाटे म्हणाले की शेतकरी भिकारी नाही तर सरकारी भिकारी आहे आणि याच वक्तव्याचा विरोधकांकडून सुद्धा समर्थन करण्यात आलं की बरोबर आहे, माणिकराव कोकाटे खरं बोलत आहेत, सरकार भिकारीच आहे. त्यामुळे यानंतर देवेंद्र फडणवीस हे सुद्धा माणिकराव कोकाटे यांच्यावरती नाराज झाल्याचं बोललं गेलं. पण कधी शेतकऱ्याला भिकारी तर कधी सरकारला भिकारी म्हणणारे माणिकराव कोकाटे हे स्वतः कोट्याधीश आहेत. माणिकराव कोकाटे यांची संपूर्ण संपत्ती जी त्यांनी निवडणूक आयोगाला विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस रोजी उमेदवारी अर्ज भरताना दिलेली माहिती त्यानुसार किती आहे ते तुम्हाला सांगतो. ज्यावेळी दोन हजार चोवीस विधानसभा निवडणुकीवेळी माणिकराव कोकाटे यांनी उमेदवारी अर्ज भरला त्यावेळी माणिकराव कोकाटे यांच्याकडे एकतीस लाख पस्तीस हजार रुपये रोख तर त्यांच्या बँकेमध्ये छत्तीस लाख पंच्याहत्तर हजार रुपये होते. माणिकराव कोकाटे हे Mahindra Thar, Innova Hycross, Sonalika tractor, Bullet याचे मालक आहेत. तसेच सोने धरून माणिकराव कोकाटे यांची चल संपत्ती ही अकरा कोटी पंच्याहत्तर लाख सत्तर हजार रुपये आहे. तर शेती, बिगर शेत जमीन, रहिवासी इमारत धरून एकतीस कोटी पाच लाख चार हजार रुपयाची चल संपत्ती आहे. म्हणजेच माणिकराव कोकाटे यांच्याकडे अठ्ठेचाळीस कोटी छत्तीस लाख एक्केचाळीस हजार आठशे एकोणतीस रुपयाची संपत्ती आहे. तर माणिकराव कोकाटे यांच्या नावे सात कोटी पंच्याहत्तर लाख शेहेचाळीस हजार रुपयाचं कर्ज सुद्धा आहे. तर मित्रांनो, हे होती माणिकराव कोकाटे यांची त्यांनी निवडणूक आयोगाला दिलेल्या माहितीनुसार संपत्ती. मित्रांनो, महाराष्ट्राच्या संवेदनशील असं असणाऱ्या कृषी खात्यावरती कोणत्या नेत्यांना संधी द्यायला पाहिजे, तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.